मुंबई से औरंगाबाद जाने वाली ट्रेन एक घंटा लेट होने वाली है. हे ऐकताच तिने तोंड पाडत त्याच्याकडे पाहिलं आणि तो फक्त तिच्याकडे बघत डोळे झाकून आश्वासन देऊन पाणी बॉटल आणायला निघून गेला. ती त्याला पाठमोरा बघत उभी राहिली. पुढच्या एका तासात न तो तिच्याशी बोलला नाही, ती त्याच्याशी बोलली. त्यांची लोकल आली तसे ते घाईघाईने आतमध्ये बसले. नशीब त्यांना बसायला जागा भेटली. तर असे हे दोघ चालले होते त्यांचं जीवन जगायला. दोघांच्याही मनात थोडी धाकधूक होतीच की पुढे काय होईल, पण आता ते इथपर्यंत आले होते तर इथून मागे जाताही येणार नव्हत. त्याने तिचा हात हातात घेत तिला विचारल की काय झाल, अशी शांत का बसली आहेस, भीती वाटत आहे का? पूर्णविराम पूर्णविराम. ती त्याच्याकडे बघत बोलते, आपण काही चुकीच नाही करत आहोत ना? पूर्णविराम पूर्णविराम. तो नकारार्थी मान हलवतो. आता ते औरंगाबाद स्टेशनवर उतरता आणि त्यांनी आधीच बुक करून ठेवलेल्या हॉटेलमध्ये जाता. तो तिला एके ठिकाणी बसून त्यांची रूम नंबर आणि चावी घेऊन येतो. त्यांच्या बॅग्स घेऊन तिथला माणूस त्यांच्यासोबत चालतो आणि त्यांना त्यांच्या रूममध्ये सोडून येतो. तो त्यांच्या बॅग्स एका साईडला ठेवून तिचा हात हातात घेऊन तिला बेडवर बसवत तिला सांगतो, हे बघ, माहीत आहे आपणच त्यांना फक्त चिठ्ठी लिहून निघून आलो आहोत, पण त्यांना आपलं प्रेम दिसत नव्हत, यात आपली काही चुकी नाहीये. आपण त्यांना किती वेळा सांगितलं की आपण एकमेकांशिवाय नाही राहू शकत, यापेक्षा जास्त आपण सांगून ते समजले नसते, म्हणून आपल्याला असं करावं लागल. तू जास्त त्रास नको करून घेऊ, सगळं व्यवस्थित होईल. अस म्हणून त्याने तिला आपल्या मिठीत घेतल आणि पाठीवर हात फिरवत तिला शांत केल. तीही हुंदके देत देत त्याच्या मिठीत शांत झाली. दोघांनी रात्री जेवण रूममध्ये ऑर्डर करून केल. त्याने तिला निवांत बेडवर झोपवल. तो स्वतः सोफ्यावर विचार करत बसला की पुढे कस आणि काय काय करायचं. इथपर्यंत तर ते आले होते, अजून पैसे शिल्लक होते, ते कुठं आणि कसे खर्च करायचे याचा विचार करत करतच तो झोपी गेला. तस तर दोघांकडे ही डिग्री होती. दोघ एकमेकांवर खूप प्रेम करत होते. आजची सकाळ त्यांच्यासाठी खूप काही घेऊन येणारी होती. तिला थोडी जाग आली. आजूबाजूला बघितल तर ती घाबरून गेली. नंतर आठवल की मी घरी नाहीये, औरंगाबादला आहे. तिचे लक्ष समोर त्याच्याकडे गेल. बिचारा कसा झोपलायस म्हणत ती त्याच्याकडे गेली. त्याला बघत बसली. असंच बघत बसणार आहेस का मला? पूर्णविराम पूर्णविराम. त्याने अस विचारताच तिने लाजून मान खाली घातली. त्याने बोटाने तिची हनुवटीवर करत तिच्याकडे बघत बसला. ती मात्र आपले डोळे झाकून बसली होती. तो तिच्याकडे बघून गालातल्या गालात हसत होता. तो काय करतोय हे बघायला तिने डोळे उघडले तर तो हसत होता. त्याने डोळ्यानेच विचारल काय झाल. तिनेही डोळ्यानेच काही नाही म्हणत परत खाली पहिले. मी तर आत्ता फक्त तुला एक बोट लावलंय तर एवढं लाजते. मी अजून काही केलं तर कस करशील? पूर्णविराम पूर्णविराम पूर्णविराम. तो अजूनही हसतच होता. ती मात्र लाजून आवरायला निघून गेली. तो तिच्याकडे बघून हसला. तो तिला लाजाळूच झाड बोलायचा. तोही आळस झटकून गॅलरीमध्ये गेला. लँडलाईनवरून त्याने एका नंबरवर कॉल केला. थोडा वेळ बोलून फोन ठेवला. तिच्यानंतर त्यानेही स्वतःच आवरून घेतल. तोपर्यंत तिने दोघांसाठी चहा आणि नाश्ता ऑर्डर करून ठेवला होता. तो बाहेर आला. तीच काही त्याच्याकडे लक्ष नव्हत, पण जेव्हा नंतर बघितल तर मॅडम बघतच बसल्या. त्याच्या त्या विस्कटलेल्या केसांमध्ये पाण्याचे थेंब, त्याचा तो बॉडी स्प्रे आणि त्याच ते पिळदार शरीर. ती एकटक त्याच्याकडे बघत बसली होती. तो तिच्यासमोर येऊन उभा राहिला आणि गालातल्या गलात हसत तिच्यासमोर चुटकी वाजवली. तेव्हा कुठे ती भानावर आली आणि चटकन आपली मान खाली घातली. तो तिच्या समोर गुडघ्यांवर बसून तिचा हात हातात घेऊन तिला बोलला, मी तुझाच आहे ना, बघत बस मग मला अशी मान का खाली घातलीये? तो मुद्दाम तिची मजा घेत बोलला. त्याच्या अशा बोलण्यावर आपण काय बोलाव अस विचार करत ती बोलली, मी मी कुमार कुठे तुला बघत होते. तो गालात हसत बोलला, अग मग एवढं अडखळते का बोलायला नव्हती बघत तर. ती लगेच त्याला बोलते, चल रे नाश्ता थंड होत आहे, किती वेळ लागतो तुला आवरायला? माझं तर आवरल आहे, पण तोच मला बघण्यात एवढी मग्न होती त्यामुळे उशीर झाला. नंतर दोघेही नाश्ता करता. तिला मात्र आपण आत्ता कस वागलोय यावर हसू येत होत. ती खाताने सुद्धा हसतच असते. त्यालाही माहीत असत, पण तो काही बोलत नाही. नाश्ता वगैरे झाल्यावर ती त्याला विचारते, आता आपण काय करणार? तो मस्करीच्या मूडमध्ये बोलतो, करायला तर मी काहीही करू शकतो आत्ता. ती त्याच्याकडे डोळे मोठे करून बघते. तसा तो लगेच बोलतो, सॉरी मस्करी करत होतो, माझा मित्र आहे इथे, तो येणार आहे, मग ठरवू काय करायचं ते. आता ती त्याच्याकडे जात बोलते, मग आपण आत्ता काहीच नाही करणार का? आता तो थोडा घाबरतच, पण तस न दाखवता तिचा हात पकडून तिला स्वतःकडे खेचतो. तस ती त्याच्या छातीवर येऊन आदळते. दोघांचेही हृदय धडधड करत असते. तो तिची मान पकडून स्वतःकडे तिचा चेहरा करतो. दोघेही खूप जवळ आलेले असता. अस नाही की पहिले आले नव्हते, पण जेव्हा ही जवळ येता तेव्हा दोघांचीही हालत सारखीच असते. तो तिच्या कानावर किस करत बोलतो, तू जर मला असंच वेड लावणार असशील तर मी खूप काही करू शकतो. ती मात्र त्याच्या स्पर्शाने रोमांचित झालेली असती. तो तिच्या डोळ्यावर किस करतो, नंतर दोन्ही गालावर. ती डोळे मिटूनच असते. तो आता काही करत नाहीये म्हणून ती डोळे उघडते तर तो तिच्यापासून दूर झालेला असतो. ती त्याच्या कॉलरला पकडून त्याला स्वतःकडे खेचते आणि बोलते, अस तहानलेल्याला पाणी दाखवायच आणि प्यायला द्यायच नाही अस असत का? पूर्णविराम पूर्णविराम. त्याला समजलेल असत तिला काय म्हणायचंय. तो गालात हसत तिचा चेहरा हातात धरून तिच्या ओठांवर ओठ ठेवतो. ती तर त्याच्या स्पर्शाने शहारली असते. तो खूप वेळानंतर भानावर येतो. ती तर त्याचा शर्ट घट पकडून बसलेली होती. तिला बाजूला करून तो गॅलरीमध्ये निघून जातो.